आपण पाहताय I B seven news, आवाज नव्या युगाची.
त्या उपोषणकर्त्यांना अद्यापही न्याय नाही. तुफान वारा, उदार मुसळधार पाऊस तरी सुरू आहे आमरण उपोषण. गेल्या चार ते पाच दिवसापासून प्रशासन आहे सुस्त. कोण देणार न्याय? न्यायासाठी कुठे जावे जनतेने? चाळीस वर्षापासून प्रलंबित प्रकरण. मेहकर तालुक्यातील मुंदेफळ येथे चालू असलेले स्मशानभूमीसाठी आमरण उपोषण सर्वप्रथम I B seven न्यूजवर दिनांक मे पंचवीस रोजी बातमी प्रसारण केली होती. यावेळी शासनाला पूर्ण कल्पना आमच्या माध्यमातून देण्यात आली होती की दिनांक मे पंचवीस ते मे तीस अतिवृष्टीचा मुसळधार पाऊस पडण्याचा इशारा देण्यात आलेला असून उपोषणकर्ते हे शेतात पेंडोल टाकून बसलेले आहेत. तरी शासनाने यांच्या बाबतीचा विचार करून यांचा प्रश्न मार्गी लावावा. परंतु शासनाने सत्तावीस तारखेपर्यंत कोणत्याही प्रकारची दाखल न घेतल्यामुळे दिनांक मे सत्तावीस ला रात्री भरपूर प्रमाणात पाऊस, वारा आणि विजांचा कडकडाट असल्यामुळे उपोषणकर्त्यांचा मंडप यांच्या अंगावर कोसळला, काहींना दुखापत झाली. सुदैवाने कोणता अपरिचित प्रकार घडला नाही. तरी शासन प्रशासन या उपोषणकर्त्याची दखल घेईल की त्यांच्या जीवितास धोका होण्याच्या मार्गावर त्यांना सोडेल, हा मोठा प्रश्न निर्माण होत आहे. I B seven news तालुका प्रतिनिधी प्रदीप सरदार, मेहकर.
आज आमच्या मुंदेफळ येथील उपोषणाचा पाचवा दिवस आहे. यावरती प्रशासकीय मंडळीने कसल्याही प्रकारचा तोडगा काढलेला नाही. रात्रीच्या वेळेस भरपूर पाऊस झालेला आहे. वीज पडण्याची पण भरपूर शक्यता होत्या आणि आम्ही येथे बसलेल्यापैकी वरून आमचे जो मंडप आहे तो आमच्या अंगावरती काल रात्री पडलेला आहे. तरी आमची प्रशासनाला एकच विनंती आहे की की गट नंबर वीसमधील जी चाळीस आर जमीन आहे ती तात्काळ मोजणी करून ती ग्रामपंचायतच्या व गावकऱ्याच्या स्वाधीन करण्यात यावी, याकरता हे आमचं आमर उपोषण चालू आहे. मी व माझे सहकारी यांच्या जीवितवास काही कमी जास्त झाले तर त्याला प्रशासन हे जबाबदार राहील.
विनंती आहे. तर तसेच या पाण्या पावसाच्या दिवसात काल सत्तावीस तारखेला संध्याकाळी सात वाजता एवढा पाऊस झाला, एवढा पाऊस झाला की त्यांना अक्षरशः पाण्यामध्ये ओलं व्हायचं काम पडलं, तरीसुद्धा प्रशासन यांच्याकडे लक्ष देत नाही. याला आम्ही जबाबदार धरायचं कोणाला? आमचे सर्व गावकरी या ठिकाणी हजर आहेत. त्यांना मशानभूमीचा प्रश्न हा खूप बिकट आहे. माणसाचे जन्म जीवन सर्व चांगलं जाते, पण जो शेवटचा विधी आहे त्या शेवटचा विधी नेमका गावकऱ्यांनी करायचा कुठं, हा सगळा प्रश्न गावासमोर आहे. याच्यासाठी आमची जी मंडळी उपोषणाला बसलेली आहेत त्यांना जितक्या लवकर होईल तितक्या लवकर मशानभूमीचा प्रश्न शासन स्तरावरून कसा मार्गी लावता येईल लावता येईल याकडे सर्वांनी लक्ष द्यावं ही गावकरी.
जागा प्रशासनाने नेमून दिलेली सातबाऱ्यावर त्याचा उल्लेख आहे. या प्रशासनाने आमच्या मुंदेफळवासियांना न्याय द्यावा ही माझी प्रतिक्रिया आहे. आणि उपोषणकर्त्याकडे आज पाचवा दिवस आहे. काल सत्तावीस तारखेला भर पावसात उपोषणकर्ते पावसात भिजून सुद्धा त्यांनी न्यायासाठी आपली प्रतिक्रिया ठाम आहे आणि प्रशासनाने यांना न्याय द्यावा आणि ग्रामस्थांना स्मशानभूमीसाठी जागा उपलब्ध करून द्यावी.
मेहकर तालुक्यातील मुंदेफळ या गावी दिनांक चोवीस तारखेपासून आमरण उपोषण चालू आहे. या उपोषणाची दखल I B seven news यांनी पंचवीस तारखेला घेतली होती. त्यावेळी I B seven news यांनी सांगितलेलं की पंचवीस ते तीस या दिवसामध्ये अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे. त्यामुळे शासनाने लवकरात लवकर या उपोषणकर्त्यांचा प्रश्न मार्गी लावावा. अद्याप सत्तावीस तारीख झाली. सत्तावीस तारखेला मुसळधार पाऊस झाला आणि या पावसामध्ये आपण पाहू शकता, या जो उपोषणकर्त्याचा मंडप होता तो मंडप अक्षरशः पडलेला आहे आणि याच्या खाली रात्री उपोषणकर्ते झोपलेले होते. आणि आपण पाहू शकता पाणी इतक्या जोरात होतं की उपोषणकर्त्याच्या मंडपाच्या खालून पाणी वाहिलेलं आहे आणि झाडाच्या बाजूला हे मंडप टाकलेलं आहे. विजा पडू शकत होत्या. उपोषणकर्ते इथं रात्रीच्या टायमाला भर पावसात उपोषण चालू होतं आणि यांच्या मागण्या रीतसर आहेत. यांना मशानभूमी पाहिजेत. मशानभूमी आपल्या मुंदेफळ या गावी जिवंत असताना सर्व सुविधा मिळालेल्या आहेत, पण माणूस मयत होता. त्या मयत झाल्यानंतर या पावसात या मयताची विल्हेवाट कशी लावावी या कारणास्तव मशानभूमी मागणीसाठी हे उपोषण करते आज रोजी उपोषणावर बसलेले आहेत. I B seven news, Mehkar, Pradeep Sardar.